मित्रांनो, तुम्ही जो बैल पाहताय तो उरुळीकरांचा सोन्या आज संपूर्ण महाराष्ट्रात आदत वयात वेड लावून सोडतोय. त्याची आपण सविस्तर मुलाखत घेऊयात. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ पाठवा.
होतोय सोन्या, त्यांना तुम्ही सर्वजण बघू शकता आता. तर ओंकार शेठ नमस्कार, आपलं शर्यतप्रेमीमध्ये सरचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर आपले सोन्यानं आता चांगलं बऱ्यापैकी नाव केलं सगळ्या मैदानात वगैरे असेल, आदतच्या मैदान असतील, कोणते पण मैदान असतील. तर आता परवा जे एक मैदान जबरदस्त झालं होतं, त्या मैदानाचा एक थोडक्यात सगळ्यांनी विषय सांगा की नक्की काय झाला होता काय.
त्या दिवशी आम्ही सकाळी 4 वाजता गेलो होतो कराड साळशिरंबे कालेच्या तिथं मैदानात.
बर.
तिथं आम्ही गट काढला होता, पण गाडी थोडी तासात गेली होती, म्हणजे लॉबी दिली ना त्यांनी आपल्याला गाडी, निकाल दिला नाही आपल्याला, म्हणजे नंबरवर टाकला होता पण लॉबी गाडी म्हणजे नंतर ठीक आहे आपण तिथं म्हणजे काय जास्त हे केलं नाही.
बर. बर.
मग आम्ही तिथून बैल भरला.
बर.
3-3:30 वाजता आम्ही बैल घेऊन कोरेगावला, एक दुसरीकडे कोरेगावला एक मैदान होतं, तिथून बैल भरला.
बर.
एक 80-85 किलोमीटर आम्हाला तिथून होता प्रवास.
बर.
तिथून एक 3-3:30 वाजता आम्ही तिथं आलो मैदान कोरेगावला.
बर.
कोरेगावला आल्यानंतर आम्ही खालीच बैल उतरवला दोन बैल, आणि तिथं गट काढला.
हा. बर.
3:30 वाजता गट काढला असेल, 4 वाजता तर सेमी काढला लगेच. शेवटच्याच गटात पडलो होतो आपण, सेमीला लगेच पाचव्या गटात पाचव्या सेमीत पळालो.
बर. बर.
आणि फायनलला बी काय लगेच टाइम भेटला नाही, का अर्धा तासाचा टाइम भेटला फायनलला बी.
बर.
आणि फायनल बी एक नंबर तिन्ही फेऱ्या अंतरात, गट सेमी आणि फायनल तिन्ही फेऱ्या अंतरात एक नंबर केला होता.
एक नंबर की एक नंबर होईल म्हणून तिथं.
वाटलं बी नव्हतं आम्हाला की यायला आता मग आता आम्ही आज 4 वाजता सकाळी उठून गेलो, इथून एक 200-250 किलोमीटरचा प्रवास होता आम्हाला कराड काल्याचा पुण्यावरून.
बर. बर.
तिथून परत ते 80-85 किलोमीटरचा प्रवास होता, म्हणजे झालं थोडक्यात 300 किलोमीटर तिथून. म्हणलं आता इथं एक फेरा पळाला बैल आपला तिथं, तर इथं सेमी गट तर काढलाय, म्हणलं गटाच्या सोय, म्हणलं आता काय आज तर काय, पण ठीक आहे म्हणलं आज काहीतरी झालं तर नशिबात, नाही तर मग काय सोडून द्यायचं माझं.
काय होतंय काय नाही शंका होते,
आम्हाला ज्यावेळेस गट काढला त्यावेळेस वाटलं की गाडी आज हा फायनल राहील नाही एवढं विश्वास होता.
100% फायनल राहील. आणि त्यात दुसरी गोष्ट विषय म्हणजे असा आहे की पायरा पण चांगला झाला होता, टॉपचा पायरा होता.
हो, पायरा बी आपला संभाजीनगरचा लखन होता, ते मनोहर भाऊंनी आपल्याला बैल दिला. आपला त्यांचा फोन आला होता की आपण गाडी हाणू, म्हणलं ठीक आहे काय काय ना तुम्हाला बैल, तो बी बैल बराच दिवस इकडे नव्हता, म्हणलं आपण हाणू गाडी काय आहे, तो बैल आजारी होता थोडे दिवस, एक महिना 2 महिने.
बर. बरोबर बरोबर. तर तुम्ही मित्रांनो बघितलं असेल की सोन्याचं वैशिष्ट्य एक जबरदस्त आहे. आज जर तुम्ही त्याची शरीरयष्टी बघितली तर मूर्ती लहान आणि कीर्तिमान म्हणून त्याच्याकडे बघायला काय हरकत नाही आपल्याकडे, एवढी भारी त्याची शरीरयष्टी आहे. तरी ओंकार शेठचं साधारण वय वगैरे किती आहे हो काय?
ह्याचं वय 2 वर्षाचे, अजून आदत आहे तरी ते अजून 6-7 महिने दात लावत नाही.
अजून एक वैशिष्ट्य महत्वाचं म्हणजे काय की ज्यावेळी पिस्टन ओंकार शेठने घेतला होता त्यावेळी पण ह्योच विषय झाला होता की पिस्टन पण तुम्ही बघू शकताय, पिस्टन ज्यावेळी आदत वयात होता त्यावेळी पिस्टन नाव करत होता सगळीकडे उरुळी देवाजीचं, आणि त्याच वयात आता सोन्या घेतलाय, सोन्या पण संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे नाव करायला लागलाय. म्हणजे ह्याचं एक वैशिष्ट्य आणि उदाहरण जर सांगायचं झालं ओंकार शेठ, तर आदत वयातली कुठली पण कोणत्याची घेतलेली ते आज पण कोणती फेल गेलेली नाही थोडक्यात.
जसं तो आणलाय ना, म्हणजे ज्या दिवशी पहिल्यांदा आला त्या दिवशी आम्ही पेडगावला पळालो होता बैल मोठा पिस्टन, त्यावेळेस आम्ही कडनी सेमी गट आणि फायनल एक नंबर केला होता ज्या दिवशी आणला त्या दिवशी.
बर. बर.
म्हणजे जसं ते आणलं तसं त्याला बी चांगले साथ लागले, म्हणजे काहीतरी चांगलं आपल्या दावणीला लागले वस्तू, नशीब म्हणा लागलं आपलं बी की आपल्या दावणीला चांगली वस्तू आले.
बर.
ते आल्या दिवशी लगेच एक नंबर केला बैलाने पण. जसं ते आणलाय ना आपण पहिले दोन, ते आणलं 2 दिवसांनी आपण ह्याला पळायला गेलो होतो विरकरवाडीला वरती मस्त वरती तिथं.
बरोबर. बर.
त्याच दिवशी आणले आणल्या पहिल्या महिन्यात फायनल राहिला होता बैल.
बरोबर बरोबर. तर बैल हा खरेदी कुठे केला होता नक्की काय?
हा आपण खरेदी काय असं काय आणायला वगैरे गेलो होतो आपण, फोटो व्हिडिओ आपलं आमचं बापू शेठ आंबेकर ओळखीचं, त्यांनीच हा बैल मागवलेला आहे त्यांच्या पसंतीने.
बर. बर.
तर हा बैल
म्हणजे त्यावेळी खरेदी वगैरे कुठून केला होता? मग आपल्या इथूनच घेतला होता का बाहेरून कुठून घेतला होता?
यवतमाळ, आपलं यवतमाळ म्हणून विठ्ठल मस्केन ते आहेत यवतमाळ वाशिमच्या तिकडे संभाजीनगर त्या साईडचे, तिकडून हा खरेदी केलेला आहे.
बर. बरोबर. मग त्यावेळी मला हे म्हणायचं होतं की तिकडं काय त्यांच्या इकडे पळत वगैरे होता किंवा आपल्याकडे आल्यानंतर आपण त्याला काय?
त्यांच्या तिकडे आपलं सेकंद असतं, ब गट असला असतं, असं असतं.
बर. बर.
तिकडे एवढा नव्हता पळत होता बैल, पण एवढा त्यांचं बी आपली परिस्थितीनुसार ती बैल पळत होती.
बर.
पण आपल्याकडे आल्या आपण आपल्या बैलात पळवून मोठ्या म्हणजे आणल्या जसा फायनल राहिला लगेच जसा आणलाय तसा आतापर्यंत एक 12-13 मैदान जसं एक 2 मैदान मार खाल्ला बैलाने, ते आपल्या चुकीने खाल्ला थोडंसं बैला पायऱ्यांचं थोडंसं झालं, गाडी बिडी वगैरे बाहेर गेली असं असं जसं आणलं तसं गुलाला ते बैल कंटिन्यू.
बर. बर. बरोबर. तर दुसरी गोष्ट विचारायची ओंकार शेठ की आता मैदान येतंय, आता पुसेगावचं सगळ्यात महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान आहे, त्या मैदानात आपल्याला सोन्या पळताना दिसेल का?
हो 100%.
100% पळताना दिसणार. मग काय आपली घरची गाडी पळताना वगैरे दिसेल का काय दुसरी गाडी पळताना दिसेल, असं काय नियोजन बऱ्यापैकी काय असेल तरी?
ज्या दिवशी सकाळ पुसेगावला जोट्यात बैल त्याच दिवशी म्हणायचं आता कोण कोणाबरोबर पळते.
बरोबर.
तसं काय सांगा ना, घरची गाडी पळू शकते किंवा दुसरी बैल दोन्ही बैलांना गाड्या फुटून पळू शकते, तसं काय नाही. बघू आता तर आहे, आता उद्याचा दिवस मध्ये आहे.
पण बर.
परवा दिवशीच कळेन आपल्याला गाड्या पळत. ज्या दिवशी जोट्यात बैल येईल त्या दिवशी म्हणायचं गाडी पळली.
बरं बरोबर. दुसरी एक गोष्ट मला विचारायची होती की सगळ्यांचं मत हे आहे की पिस्टन पेक्षा सोन्याला स्पीड चांगलं जबरदस्त लागतं या, तर ह्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे?
बऱ्याच जणांचं म्हणणे आलं की बैल आता म्हणजे ह्यो गती आता आदत मला गती लावतोय, अजून तर त्याचं वय लय आहे, अजून म्हणजे पुढचा त्याचा प्रवास लय आहे, अजून गती लावणार एवढी आपल्याला गॅरंटी आहे त्याच्यावर.
बर. बरोबर. मग मला एक दुसरी गोष्ट विचारायची होती हिची की आता 99% माणसासनी पायऱ्याची अडचण येते, पण सोन्या घेतल्यापासून पायऱ्याची अडचण कुठल्या नाही, सगळी टॉपचीच त्याच्याबरोबर पळते ते.
जसं आणलं तसं आपल्याला त्याने कमी नाही मानलं नाही. आजपर्यंत आपल्या बैल दावणीला हे बैल पिस्टन तर झालाच, त्याला बी कधी अडचण नाही आली पाहिजे आणि ह्याला बी नाही कधी अडचण आली.
बरोबर.
आणि जरी अडचणचा लांब विषय राहिला, आपली घरची गाडी पळते आणि आमच्या घरची गाडी पळालेली आहे दोनदा, दोन वेळेस फायनल राहिले. आणि फलटणचं मोठं मैदान झालं होतं 2.5-3 लाख रुपये, त्यावेळेस बी गाडीने 2 नंबर केला होता, एकच झाला असं थोडंसं झालं खालचं झालं सुट्टीचा विषय, पण त्यावेळेस बी गाडीने एक केला असता ना. आपली घरची गाडी आता पळणारच की, त्याच्यामुळे आपलं ह्यो बैल उजवीचा आहे डावीचा आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही आपल्याला, एवढी गॅरंटी आहे बैलाची.
आणि दुसरी गोष्ट विचारायची एक झाली तर आता घरची गाडी तर आपली पळताना दिसणार, आता बैल घेतल्यापासून चांगल्या प्रकारचे बैल पळतोय, चांगल्या मैदानात पळतोय, तर असं काय झालंय का एक साधारण अशी गोष्ट काय घडली की म्हणजे बैल मागितला वगैरे कोणतरी काय तर एक मागणी वगैरे झाले का असे काय थोडक्यात तरी?
आता या बैलाला आता ह्याचीच म्हणजे आता हा आणून काही 4 महिने, 3 ते 4 महिने झाले त्याला, आता म्हणजे 1-2-3 मैदानातच म्हणजे आणलं तसं मागणीच आहे ना, आता बी त्याला लय याची मागणी.
बर. बर.
आणि माझं तर असं म्हणणं आहे की बैलाला मागणी करता आणि मागणी करू नका बैलाची, काय होतं आपल्याला बैल द्यायचा नाही आणि बैलाची किंमत करायची नाही. आजपर्यंत आपण बैलाची कधी किंमत केली नाही कोणत्याच, त्याची बी नाही केली ह्याची बी नाही.
बरोबर.
म्हणजे चांगलं सांगायचं झालं तर कुणी बैलाची मागणी करू नका, आपल्याला बैल काय द्यायचं नाही एवढंच सांगायचं.
बरोबर.
हो
बरोबर बरोबर. आणि दुसरी गोष्ट ओंकार शेठ मला विचारायची होती की बऱ्याच जणांचं हे मत आहे की जे पण कुठले आता टॉपचे बैल वगैरे पळत असतील किंवा दुसरं बैल पळत असतील तर बऱ्यापैकी माणसांचं मत हे आहे की त्यांना काहीतरी डोपिंग वगैरे असेल किंवा इंजेक्शन वगैरे देत असेल, तर ह्या गोष्टी कुठल्या होतात का काय बैलगाडी क्षेत्रात?
आणि आपलं तसं आता तुम्ही हा प्रश्न विचारला, बरं झालं विचारला की कधी आता बऱ्याच जणांचं म्हणणं झालं की पुस्तकाला आपलं चेक ते काय जे म्हणतात ना ते डोप्यांचं काय ते आहे ते बिंदा चेक करावं.
हा,
मी तर माझं तर म्हणणे, माझं दोन्ही बैलांचं पहिलं जरी चेक केलं तरी जर कोणाचं म्हणणे असेल तर ते तरी बी चेक करावं की आपल्या बैलांचं बिंदास काय असेल तसं इंजेक्शन वगैरे कधी बी आपली तयारी चेक करायची.
बरोबर. नाही नाही, पण बऱ्यापैकी ह्या गोष्टी काय तुम्हाला म्हणायचं की ह्या गोष्टी आहेत का किंवा वापरलं जाते का त्या गोष्टीचा काही इंजेक्शनचा इफेक्ट वापर होतोय का?
मला तर वाटतं बऱ्याच जणांचं वापरलं जातं. कारण काय होतं माहितीये का, बरेच बैल बघितली मी, 6-7 महिने बैल कधीच उजेडा दिसत नाही आणि अचानक 3-4 महिने बैल पळतोय. आता बरेच जणांचं आहे, म्हणजे नाव कोणाचं घेत नाही मी.
हा,
आता बरेच बैल बघतोय, बैल बघतो 4 महिने बैल, तो बैल फक्त 4 महिने बैल पळतोय आणि 6-7 महिने तो बैल दिसतच नाही मला कुठं.
बरोबर
आणि माझी बैल कंटिन्यू आहे ना, आपली बैल कंटिन्यू गुलाला, म्हणजे वर्ष वर्ष बैल आपला बैल पिस्टन तर आता वर्ष झालं बैल पळतोय कंटिन्यू.
बरोबर
कधी तसलं कधी कमी नाही जास्त नाही, एखादा मैदान चुकीने मार खातोय एखादा ह्याला त्याला आपला असं बैल दिला हलक्या बैला तरच बैल मार खातोय, तर आपला बैल कंटिन्यू वर्ष वर्ष गुलाला ते बैल.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मला तर असं वाटतं 100% ती बैल टोचणीवरची किंवा इंजेक्शन देऊन पळावते एवढी 100% गॅरंटी आपला.
मग ते आता जर वापरत असतील तर त्याचा बैलांना काही इफेक्ट येऊ 100% होत असणारच आहे त्याच्यातून.
हो होतो ना बैलाला, आता नाही झालं तरी वय झालं बैलाचं पायात वगैरे होतो ना त्याचा इफेक्ट.
आणि दुसरा एक गोष्ट मला एक मित्रांनो मुद्द्याला धरून एक अनुसरून एक वेगळा प्रश्न आहे ओंकार शेठ, ह्यो प्रश्न विचारायचं कारण म्हणजे आज बऱ्याचशाच लोकांना असं वाटतंय की ह्या क्षेत्रात लिंबू असेल किंवा टाचणी असेल किंवा बेबे असेल ह्या गोष्टीचा वापर वगैरे.
गॅरंटी आपण जर कधी तसं केलं नाही त्याच्याने होत असतं तर मग तशी काय बैल बांधून ठेवायला लागले असतं, असं लिंब मिरच्या कोणी केलं असतं मग बैल लोकांनी बांधून ठेवली असती घरी.